तर मनसेचा पाठिंबा हा महायुतीसाठी का महत्त्वाचा ठरू शकतो बघूया. महाराष्ट्रासाठीच नाही तर देशासाठी ही लोकसभा निवडणूक महत्त्वाची आहे. महाराष्ट्र हे देशातील दुसऱ्या क्रमांकाचं अठ्ठेचाळीस जागा असणारं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढाई आहे. दोन्ही बाजूंमध्ये अटीतटीची लढत अपेक्षित आहे. त्यामुळे मनसेचा पाठिंबा महायुतीला फायद्याचा ठरू शकतो. दोन हजार चौदा साली महाराष्ट्रातील सर्व पक्ष स्वबळावर लढले होते. स्वबळावरील त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक प्रमुख राजकीय पक्षांचं बळ स्पष्ट झालं. मनसेला त्या निवडणुकीत तीन पॉईंट सात टक्के म्हणजे सोळा लाख पासष्ट हजार तेहतीस एवढी मतं मिळाली होती. आता या निवडणुकीमध्ये मनसेची दोन टक्के मतं जरी महायुतीकडे वळली तरी महायुतीला त्याचा फायदा होऊ शकतो. ज्या मतदारसंघांमध्ये अटीतटीची लढाई होणार तिथं महायुतीच्या बाजूनं विजयाचं पारडं झुकण्याची शक्यता आहे. मुंबई आणि महामुंबईतील शिवाय पुणे, नाशिक मनपा निवडणुकांमध्ये देखील पाठिंबा महत्त्वाचा असणार आहे. Raj thackreay दोन हजार एकोणीस प्रमाणे ठाकरेंच्या शिवसेनेसह मविआ विरोधात फिरले तर महायुतीचा फायदा होईल. ठाकरे विरुद्ध ठाकरेंचा सामना भाजपासाठी काहीही न गमावता कमावून देणारा ठरू शकेल. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट करत काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया. सस्नेह स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी भक्कम महाराष्ट्राच्या उभारणीसाठी भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी Raj thackreay यांचा अत्यंत आभारी आहे. आपण सारे मिळून निश्चितच जनतेच्या आशा आकांक्षांच्या पूर्ततेसाठी संपूर्ण ताकदीनिशी संकल्पबद्ध होऊया. दरम्यान विनोद तावडे यांनी याबाबत फोनवरून काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
मला असं वाटतं की Raj thackreay असे नेते आहेत की त्यांनी पहिल्यांदा त्यांनी मोदींच्या कामाचं कौतुक केलं होतं, तसंच मोदींच्या कामाला त्यांनी टीकाही केली होती.
हो. हं.
आणि आज महाराष्ट्राची राजकीय स्थिती आहे ज्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना ही हिंदुत्व सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे शरद पवार ज्यांनी राम मंदिर आणि बाकी हिंदुत्व या मुद्द्याला विरोध केला अशांच्या सोबत गेल्यामुळे एक जो व्हॅक्यूम होता आणि गेले दोन तीन वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना हिंदुत्वाची भूमिका आक्रमकपणे घेत होती, तर आज राज ठाकरेंनी घेतलेली ही भूमिका मला माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना धरून घेतलेली भूमिका वाटते आणि त्याचं मी नक्कीच स्वागत करतो.
हं. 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 हम्म. होय. हो. विनोद तावडेजी, एक मुद्दा असा आहे की आपण सगळ्यांनी म्हणजे महाराष्ट्राने मनसेचा जन्म झाल्यापासून राज ठाकरेंचं यश बघितलंय, त्यांचं अपयशही बघितलेलं आहे. मात्र बरेचदा राजकीय विश्लेषकांच्या नजरेतून, पत्रकारांच्या नजरेतून किंवा मोठ्या राजकारण्यांच्या नजरेतून मनसे हा पक्ष मतविभाजन करण्यासाठी जास्तीत जास्त आतापर्यंत राजकीय विश्वात बघितला गेला आणि आता तो मनसे महायुतीसोबत आहे म्हटल्यानंतर ही किती दिलासादायक गोष्ट आहे भाजपसाठी, महायुतीसाठी?
मी मगाशी म्हणलं हा विचाराच्या आधारे घेतलेला निर्णय आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे भाजप शिवसेना ही जी एकत्र आहे, अजितदादांची राष्ट्रवादी ही यांनी जी मोदींच्या नेतृत्वाखाली विकासाची भूमिका, हिंदुत्वाची भूमिका, विकसित भारताची भूमिका घेतली आहे, त्यामुळे त्यांचं येणं हे या सगळ्याला बळ देणारच आहे.
हो.
तर राज ठाकरेंच्या आजच्या भूमिकेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
मी त्यांचं स्वागत करतो आणि मोदी साहेबांचं नेतृत्व आणि मोदी साहेबांच्या विकासाच्या कामाला देशाच्या प्रगतीसाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेजी यांनी महायुतीला पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.